तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फणसाच्या गराचे वेफर कसे बनवतात ते पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला, जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
<laughs> ये चला
चालू ठेव ना.
चलो
हे चलो भाई, काय करणार आहे आपण?
फणसचे वेफर बनवला आहे.
काय करणार आहे?
वेफर त्याचे फणसचे
कसले fansache wafer बनवणार आहे? बोल बोल.
फण फणसाचे वेफर बनवला आहे.
मग चला व्हिडिओला सुरुवात करूया.
चला व्हिडिओ
सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
<laughs> चला चालायला सुद्धा
हं?
बस.
माझा हात पकडा ना खाली.
तर मंडळी, सर्वात पहिला आपण आहे ना फणस कापून घेऊया आणि त्याचे गरे काढून घेऊया. फणस कापण्या अगोदर आहे ना कोयतीला आणि हाताला ना तेल लावून घ्या. तर मंडळी, फणस कापायला हुकूम काय?
हुकुम.
ए हात.
पाच सात.
तर आपलं ना फणस कापून झालेलं आहे आणि फणस आहे ना कापा फणस आहे. आता आपण याच्यात ना गरे अलग करून घेऊया. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझ्याबरोबर ना सासरे होते. आता आहे ना हे गरे तळायलाच ना आता सासू आहेत माझ्या. मामी नमस्कार करा.
नमस्कार.
तर मामी काय करता तुम्ही आता?
आता गरं काढतोय तर तलायचं आहे, बिया वेगळ्या वेगळ्या करतोय.
हां हां आणि त्याच्यानंतर काय करणार आहे?
त्याच्यानंतर तलायचं गरं, हे कापायचं नाही, बारीक करायचं आणि तलायचं.
बारीक करायला लागते. हां, तर मंडळी ह्याच्यात ना गऱ्यांचे आहेत ना बिया अलग करायचे आहेत, त्याच्यानंतर ना ते बारीक चिरायचे आहेत. मंडळी हे बघा, अशा प्रकारे ना बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा. ऋतुवा, तू काय करतेस ग?
गरं काढतोय सांग.
गरे करते, गरांची बिया करते, गरांची बिया करते.
बघ, गरांचे बिया काढते. जोरात बोल. तर मंडळी चूल पेटवून झाले, त्यावरती कढई ठेवली आणि आता याच्यामध्ये तेल टाकणार आहे. मामी लाजतायत, टाका टाका.
आणि घरात नाही तुझा.
चला, तेल टाकलेलं आहे, कढईतलं तेल तापलेलं आहे. आता मामी आहेत ना यामध्ये हळूहळू गरे सोडतील. चला, हां, हे काय?
ते मिठाचं पाणी.
तर मंडळी याच्यात मिठाचं पाणी घेतलेलं आहे आणि आणि एक एक चम्मच ना, एक चम्मच टाकायचं ना.
उडत नाही. एक चमच, एक चमच कळत गरत, एक चमच मी मिठाचं पाणी.
हां, तर मंडळी एक एक स्टेप बाय स्टेप करायचं. तुम्ही ना गरे टाकलात ना, त्याच्यानंतर एक चम्मच आहे ना मिठाचं पाणी टाकायचं.
हम्म. पट्टी मग तू त्यांच्या संघातच असतो.
तर मंडळी हे बघा तळून झालेले आहेत, लाल होईपर्यंत तळायचे ना,
हम्म, देईल आता होतात लाल चव काढल्यावर.
असे थोडे लालसर झाले ना मग काढून घ्यायचे आपल्याला.
हम्म.
टाका ते fansache gare टाकले. आता मिठाचं पाणी टाकणार एक चम्मच. हे बघा.
चांगलं झालेला झालं होतं ना.
तर मंडळी एक सांगायचं राहिलं, तुम्ही जर फणस घ्याल ना तो एकदम पिक्का घेऊ नका, अशा प्रकारे थोडा ना कच्चा घ्या. तर मंडळी इकडे ऋतुवाने सुरुवात केली खायची. ऋतुवा कसे लागतायत?
मस्त.
हा मस्त लागतायत.
मस्त.
वेदू खाऊन बघ.
मस्त आले.
अरे खाऊन तर पहिले चाव तरी, चावायच्या अगोदर बोलतो मस्त झाले.
मग काय आधी, त्याच्या आधी पण खाल्ले ना.
हा हा खा, अगोदर खाऊन झालाय तो, त्यामुळे बोला मस्त आलाय. चला आता आपण खाऊन बघूया.
बरोबर काय गे?
मस्त.
हम्म कुरकुरीत आहे, मस्त आले रे.
कुरकुरा.
हम्म मस्त आले. हे काय खाऊन बघा.
खान बघ करिश्मा कसं करी.
वाळा नको, दाढीन चावस तरी पाहिजे.
अ, खावा दाढे.
नाही बा, काय ते पातेल ते चावायला काय वाले चांगलं. तुझं पोरगं पण खायल,
चावा चावा.
तुझं पोरगं पण खायल.
चांगलं चांगलं
कसं आलंय? हा चांगले
छान
चांगलं झालं
आलेत ना?
झाले, चांगलं झाले,
चांगलं.
अगं
करिश्मा पण येणार.
आता मामीनेच बनवले ना, खा. कसं लागतंय?
चांगलं झालेत मस्त.
हा चावा चावा पहिले. <laughs> कसे आले?
चांगलं झालेत एकदम.
चांगले ना, कुरकुरीत झाले काय?
कुरकुरीत झालेत चांगले.
हां
असंच तळायचे.
खूपच छान. तर मंडळी खूपच छान लागतंय. चला व्हिडिओला इथेच थांबूया. व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.